हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर चला भाऊ बहिणींना चाललोय आता जत्राला. कपाट उघड घे ठेवू दी बॅग. जत्राला चाललोय जत्राला तर लय नटलोय.
आता
माय आईला सुद्धा लय नटावली यंदा.
लय नटावले मला बी योगिताने. आता हा बी माया लेकी कसं दिसतोय नक्कीच सांगा.
आणि मायरेला तर त्यापेक्षा जास्त नटावली या.
नटले का योगिताच्या नादाने मी योगिता.
सेम टू सेम साड्या दोघी माया लेकीच्या. आणि भाऊजाईला पण कमी नाही केला बरं का आपण भाऊ बहिणींना. पिंकीला बी नटावली या मैदाळी. हो का हो का.
मी पण नटली आहे भाऊ बहिणीनो, कशी दिसते सांगा.
आणि पिंकी सुद्धा नटली एकच नंबर.
<laughs>
आणि चांगला आता त्यापेक्षाच लय भारी एकच नंबर. तिथं नादच करा, सगळ्यापेक्षा भारी चांगला दिसतो या समर्थ.
हो काय समर्थ
ए समर्थ, माझा बाब्या समर्थ.
आ तुझा मुक्का घे बाळा.
नको लिपस्टिक लावली बालाला नको.
कसं दिसतोय भाऊ बहिणीनो, भाऊजाई सासू.
आणि सगळ्यात बेस्ट तर ही दिसतोय बघा आमचा भाऊ. नादच करायचं नादच करायचं नाही.
नाद कोण? हा,
हा.
साधं अँड सिंपल.
साधं सिंपल म्हणतोय अगं किती नटताय किती नटताय.
खिशात घाला ते खिशात.
आता
आणि मायरे तर बाया चकमक, मलाच मायरे ना चकमक लावली ना, आता काय करायचं.
साधं अँड सिंपलच राहायचं असतं.
माझ्या ध्यानात गेलं तर लावायचं तर मला किती तर वेळा तिने ध्यानात आणून दिलं.
हा
लाव की मम्मी चमकी.
पिंकीला बी कशी काय नटावली भाऊ बहिणींना. आपण नटायचं तिला तसं हे वाचलं दिसायचं पटतंय का आपल्याला सांगा बरं, नाही का नाही.
नटावलं बघा येऊ घेतात ताईने भाऊ बहिणींनो.
मग मस्त भाऊ जायला ह्याला बी जीव लावतो आम्ही, पण दिसत नाही जीव लावलेला.
भाऊ भावांना दिसत नाही, भाऊ जायला दिसत.
काय करायचं अगं हा हा करतोय या.
जायचं का नाही? उशीर लागलाय.
तर चला आता हो का उशीर लागला माहेर जायचं आता. ही निघल संदल छबीन छबीन.
शपथ निघलाय आता.
काय चष्मा घालायचा काय?
ढकला टकला टकला टकला.
हो एक इकडे इकडे आहे एक मिनिट.
घाला खिशात घाला हो. तिची आहे टोपी त्याला.
तर कसा दिसतोय आम्ही तिघे जण कसे दिसतोय?
कसं दिसतोय भाऊ बहिणीनं सासू
कसं दिसतंय या?
आई ही जी सासू, ही ही जी सून, ही जी सासू आणि मी ही जी लेक, ही माझी आई आणि ही
यांच्या नाद वाद मी बी नटली, मला बी नटावले.
आणि माझी
आमची माझी भाची, ही ही जी लेक आणि ही जी नात.
आणि हे लोक
आणि दोन्ही नातवांड माझी
आणि ही आमचा बाब्या तर बाब्या तर सांगा बरं का, ही मो मोठ्या आकून नटवलेला आहे.
ते बी लागलाय.
म्हणजे हे पूनम ताईना त्याला ड्रेस ही घेतलेला आहे. तर ती बी कसं काय नटले हा जरा कसं बघतं या चंगळो मंगळो.
त्याला जत्राला घातला आज. असं बघ बाळा, डोळं बघ त्याला, असं बघ मावशांना काकांना असं बघ.
हा हम्म
अहो ते तुम्हाला बघतंय.
हम्म हम्म हम्म.
<laughs> बघा हो बघा, तुम्हाला आईला पण बघताय बघा आई
बरं चला चला निघले ते सगळे माणसं.
<laughs>
चला राजभाऊ लावा कुलप कडे.
झालं का तुमचं? हो द्या तुमचं तर मी थोडस ह्याला.
काय टाका.
हा तर चला आता ऑर्केस्ट्रा पण लय भारी आहे बरं का. आया कुलूप लाव. ऑर्केस्ट्रा तर एकच, पण ऑर्केस्ट्रा काय आपलं बघायचं एवढं नक्की नाही बरं का. आई ही बघणार आहे ते ऑर्केस्ट्रा, पण बघू जर जमलं तर आपण बी बघणार ऑर्केस्ट्रा. मी सुद्धा बघणार नक्कीच.
आयो मम्मी.
पाच
हे धर.
हम्म
आतो आय
उरका उरका, चला चल.
हे तुझं नाही ना काय?
नाही नाही, पाण्याची बाटली तेवढी घेतली तर भारी होईल, पण असू दे चल.
हा
बर ठीक आहे, तुम्ही म्हणताल तसं चला. त्याच्याकडे नीट घुसाळ्या मारतोय पोरग.
ठीक आहे, त्याला पाजावं म्हणलं.
हम्म त्याला पिंके हे घ्या अंगावा चांगलं ते. आई माझी आहे का ना जिंदगीतून जिंदगीत पहिल्यांदा आईला एवढी नटावली या ती कधी. ओ चला की या की इकडे घडीभर मग, चला चला चला.
कधीच नटत नाही मी.
काय ती चंद्राची कोरण, काय माझ्या हरण दिसतोय बाया, आठवण राहील का नाही माझ्या आईची अशीच.
मग
अरे कशी दिसते आई, लेकाने तर काय तारीफच केलं बाई, लेक तर म्हणतोय साधं सिंपल बस बाबा आपण. असू द्या भावा बहिणींनो, कसं असतं माहितीये का, लेकीला माया असती, तुम्हाला सांगती आपल्या एका हेटी आपल्याला वाटते का दिसावी म्हणून. एवढाच सण परत काय गिरीवारी असतेच ती हाय अशीच. बाळा त्यांनी चालली हो का. आई पैसे घेतलं का आपल्याला ह्याला?
हम्म.
आमचं बाळ घेऊन निघालो भाऊ बहिणी.
कुलप लावली का?
लावले.
बाय बंगल्यात तार लावू दे माझे.
राजू भाऊकडे आपलं हे काम आहे.
माझ्या बंगल्याचं दार राहिलं बाहेर.
चले.
पिंकीनं मस्त असा आंबाडा घातलाय बघ पिंके, तुझा आंबाडा बघा मस्त असा आंबाडा घातलाय. हे मी शिवलेला ब्लाऊज आहे, कसं काय भारी बसलाय आंबाडा पण एकदम मस्त असा घातलाय बरं का पिंकीने. मला म्हणत होती आंबाडा घालते तुमची सागर येणे घालते, पण म्हणलं न ग मला उशीर झाला आधीच आपल्याला.
आम्ही टायमिंग व्हायच्या आधी भावा बहिणीनं गडबड करतो कधी पण.
<laughs> टायमाचा लय सत्ता आहे.
टायमिंग वर कधीच होत नाही, टायमिंग वर कधी होत नाही. वर ती म्हणतात की कुठं काय प्रोग्राम झाल्यानंतर पोलीस लेट होत, तसं आम्ही लेट होतो.
अयो खाली सोडते फरा.
बाब्याला कसा काय घेतलाय मग?
जाऊ दे बाबा, लोळू दे.
अगो बाई थांबाय, रुमाल घेतला का नाही तुम्ही?
टोपी घाल त्याला धर. नाही.
बघा वाकला परत
हा रुमाल घ्या की का?
ते ह्याच्यात रुमाल आहे तुम्हाला म्हणून ना, बरमुड्यात आहे गुंडवून ठेवलेला आणा पटकन.
घ्या घ्या घ्या, सगळं दमानं हो द्या. पुसतोय आपण बरोबर, आपल्याला कुठे लय लांब जायचंय तेव्हा. गावातच आमच्या जत्रा आहे व, गावातच आमची जत्रा असते.
ते पण आपल्याला पुढं जागा गावायची नाही की बघायला.
बरमुडा तुमच्या कपड्यात आहे बघा, खाली बरमुडा खाली ना बघा बरमुडा आणि त्या बरमुड्यात आणा गुंडवून.
धावती का आपल्या आम्हाला धावती.
ही तर बघा की हरण कसं नटलंय, दृष्ट काढायसारखं नटलंय का नाही हरण माझ? नटावलं का नाही तपल्या आईनं हरणाला?
मग दोन्ही हारणं पहिली नटावली,
हा दोन्ही हरण पहिले नटावली. बारका हरण बघताय टुकू मुकू टुकू मुकू टुकू मुकू.
मग मी नट
काय गळ्यामध्ये काय ग आखे गाणं आहे,
मग काय त्याने उलटी केली माझं.
अं,
कपाळाला टिळा काय ग?
कपाळाला टिका आणि कळा ग, कपाळाला टिका आणि हातामध्ये कडा ग.
थांब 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 थांब.
नाही थांब थांब. हा
हा हा
कानामध्ये बाली आणि कपाळाला टिका ग, गाव तुझ्या नजर तरी टकामक बघते ग, का तुझ्या नजर तुझे का तुझ्या
अयो हाय हाय मायरीच्या द्या. काव काव
कानामध्ये बाली आणि कपाळाला टिळा ग, गावातल्या पोर कशी बघते टका मका ग.
टिया नाही, टिया नाही, टिया नाही, टिका.
बघ बघ टिका बघ, असं पाहिजे. आईन मी सेम सेम आहे बर का.
पाणी
तिला दिवाळीला साडी घेतलेली, तिचा आता शिक मुहूर्त आला ह्याला यात्रेला घालायला.
मी नव्हती नेसली तशीच होती.
माझी बहीण असल्यासारखी दिसते, माझी आई असल्यासारखी दिसत नाही माझी आई. पण नटत नाही किती तिला राहा म्हणलं नीट नाटकं चांगलं राही म्हणलं तर नाही आपल्या ती येड्यात असतं. तरी मोठी बहीण नाही, मोठी बहीण आली असतं तर अजून बी लय भारी हे आला असता, इंटरेस्ट आला असता.
रंग आला असता चांगला.
म्हणजे तिचं म्हणजे कसं आहे माहिती, एकदम कॉमेडियन, हसून खेळून तिचं काय असं ते असतं लय हसं.
तिला सलाईन लावलं होता.
हा तिला बी सलाईन लावलं होतं, तिची तब्येत बरोबर. तसं बोलावं म्हणजे राजू भाऊन मी तर चाललो होतो तिला सकाळीच आणायला, म्हणलं लय जर बरं नसेल तर म्हणलं या शेवटी किती हो का भांडणं तडणं झाली किंवा काय झालं तर एक भाऊ बहिणीच एकमेकाला साथ देत असतात. राजू म्हणला की चला आपण दोघी जा दोघं जाऊ तर चालतंय म्हणलं, कधी पण म्हणलाय तर जा. तिला फोन केला, म्हणलं येतो आम्ही दोघं तुला न्यायला, म्हणलं इथं सलाईन ही लावू बघू. तर म्हणली की नाही माझी एवढी कॅपॅसिटीच आहे म्हणली प्रवास करायची असं.
नजर तरी
तर माझा काय मेहंदीनं सगळा माझा शो घालवला चेहऱ्याचा, हे सगळं डाग आहे हे मी सगळं मेहंदीच आहे तर बरं का, मेहंदी लागली.
मेवाने घ्यायचा योगा.
ए चला रे पोरांनो, पटा दिसणं,
चला हो चला, लय उशीर झालाय, काय उशीर लावलाय, चला की.
चला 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 चला, हो मर हो मर.
ती आत लाव की गाडा.
हा गाड्या हे
राहू दे.
तिथं
गेट लावायचं.
लावल,
चला महत्वाचं ते पाऊल.
कुलप लावली का मेन मुद्दा.
लावली लावली.
चला मग निघालो तर आम्ही आता भावा बहिणींनो ह्याला कुठं
छबिन्याला.
छबिनाला.
मग आम्ही काय एकटी चालली का काय? आतो बरं नाही बरं तुझा.
<laughs> बघा राजभाऊ काय म्हणतोय, मला काय काम दिले ते कर की आजच्या दिवस काय होतंय फरक पडतोय वे. गेट लावाय घरदार नको आहे नीट नाटक, नाही तर इकडे तिकडे जत्रा जायचं, इकडे जत्रा व्हायची चांगलीच. आता अंधारात काय दिसायचं नाही बरं का तुम्हाला. चला चला आता जत्रा झाली एंट्री आपली मस्त अशी. पाळण्याचा आवाज येतोय का तुम्हाला? आता चालू झाला की पाळणा. झापचूक झापूक लागले.
ही जम्पिंग जपांग, ही गाडी आहे. विचारावं लागत. पळला किंवा बघ किती कसं काय पळला आहे. बाकी मी ते कशी दिसते माझ्या नाकाव जग. हा.